दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जुलै महिन्यामध्ये हिंदू धर्मियांची आषाढी एकादशी तसंच मुस्लिम धर्मियांचा मोहरम हा सण एकाच दिवशी असल्यामुळे दोन्ही धर्मातील लोकांनी एकमेकांच्या भावनांचा आदर करून उत्सव शांततेत पार पाडावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली मोहरम उत्सवाच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू, मौलाना, शहरातील प्रमुख मशिदीचे विश्वस्त यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आयुक्त एम राजकुमार बोलत होते. या बैठकीची प्रस्तावना उपायुक्त श्रीमती डॉक्टर दीपाली काळे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश यावेळी स्पष्ट केला. या बैठकीमध्ये उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी त्यांच्या समस्या तसंच सूचना मांडल्या. यानंतर या सूचनेचे संबंधित महानगरपालिका अधिकारी यांनी कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असं सांगितलं. या बैठकीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, सुधीर खिरडकर, राजन माने, सोलापूर महानगरपालिकेचे सागर खरोसेकर, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, धर्मादाय कार्यालयाकडील आसिफ शेख, अग्निशामक दलाकडील समीर पाटील, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाकडील किरण चव्हाण, आरटीओकडील अधिकारी, सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस अंमलदार तसंच शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.